नाट्यरसिक जन हो नमस्कार.
जय रंग देवता प्रसन्न. चलो कांपा टेंपा, चलो कांपा टेंपा. मौजा कांपा टेंपा येथे समस्त जनतेला मंडईच्या हार्दिक शुभेच्छा देऊन खास मंडई निमित्त लोकांच्या आग्रहास्तव दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रोज रविवारला रात्रोठीक दहा वाजता संमिश्र मित्र नाट्य कला मंडळ कांपा टेंपा यांच्या सौजन्याने गणराज नाट्यकला रंगभूमी सिंदेवाही वडसा प्रस्तुत तीन अंकी झाडीपट्टीत गाजत असलेले एक महानाट्य पुष्प, संगीत करंडा कुंकवाचा, संगीत करंडा कुंकवाचा. तारखेकडे लक्ष असू द्या. दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रोज रविवारला रात्रो ठीक दहा वाजता एकाच तिकिटात दोन प्रयोग. झाडीपट्टी स्टार लावणी व डान्स ग्रुप वडसा यांची धमाकेदार प्रस्तुती आणि झाडीपट्टीत गाजत असलेले गणराज नाट्य कला मंदिर देसाईगंज वडसा यांची दमदार हृदयस्पर्शी नाट्य कलाकृती. संगीत करंडा कुंकवाचा, संगीत करंडा कुंकवाचा, संगीत करंडा कुंकवाचा, कुंकवाचा, कुंकवाचा.
तुझे रूप गोजिरे पाहुनी सजनी भिर भिरती माझे मन. तुझे रूप गोजिरे पाहुनी सजनी भिर भिरती माझे मन. तू फुलराणी ग माझी सखिये अर्पिल तन. तू फुलराणी ग माझी सखिये अर्पिल तन.
संगीत करंडा कुंकवाचा. याच नाटकातील कलावंत आहेत सिनेस्टार राजेश चिटणीस, सिनेतारिका Asavari Naidu, master Adhir Kumar, master Sonu Bhande, master Chandrashekhar Lenje, master Deva Borkar, master Avin Selam, doctor Nilesh Lokhande, सिनेतारिका राणी मुंबई, मिस अंजली गादे, लावणी सम्राज्ञी मिस सपना आवडे यांच्या खास कसलेल्या संचात संगीत साथ दिली आहे master Naresh Nikure, master Yogesh Latelwar, master Akhil यांच्या दमदार कलावंत संचामध्ये गणराज नाट्य कला मंदिर देसाईगंज वडसा प्रस्तुत तीन अंकी महानाट्य पुष्प, संगीत करंडा कुंकवाचा, संगीत करंडा कुंकवाचा. नाट्यरसिक जन हो, पाहायला विसरू नका. दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला रात्र ठीक दहा वाजता संमिश्र नाट्य कला मंडळ कांपा टेंपा यांच्या सौजन्याने खास मंडई निमित्त व लोकांच्या आग्रहास्तव श्री रवींद्र भाऊ चिल्लोरे यांच्या भव्य आवारात एकाच तिकिटात दोन प्रयोग. झाडीपट्टी स्टार लावणी व डान्स ग्रुप देसाईगंज वडसा यांची धमाकेदार प्रस्तुती, तसेच गणराज नाट्य कला मंदिर सिंदेवाही वडसा यांची झाडीपट्टीत गाजत असलेली एकमेव महानाट्य कलाकृती संगीत करंडा कुंकवाचा. संगीत करंडा कुंकवाचा. संगीत करंडा कुंकवाचा, कुंकवाचा.
मंद हवा मंद हवा, गंध नवा प्रीतीचा, नभी चांदवा असा गारवा, नभी चांदवा असा गारवा, ऋतू हिरवा प्रीतीचा, धुंद हवा मंद हवा, गंध नवा प्रीतीचा.
संगीत करंडा कुंकवाचा. याच नाटकातील तिकीट दर आहेत पुरुष खुर्ची ऐंशी रुपये, स्त्रियास व लहान मुलास पन्नास रुपये फक्त. पुरुषांच्या तिकिटावर खास लकी ड्रॉची योजना केलेली आहे. पुरुषांच्या तिकिटावर सानवी लक्ष्मण भानारकर यांच्याकडून पॅन्ट पीस, पुरुषांच्या तिकिटावर निर्झरा डोमाजी मेश्राम यांच्याकडून प्रेस, महिलांच्या तिकिटावर देवयानी लक्ष्मण भानारकर यांच्याकडून माहेरची साडी, महिलांच्या तिकिटावर प्रियांशी पवन शेंडे यांच्याकडून दिवाल घडी. खास बक्षिसाची मेजवानी आपल्याकरिता. आगाऊ तिकीट विक्री सुरू आहे. आजच आपली तिकिटे काढून जागा आरक्षित करून घ्या. सदर नाटक हे केवळ मनोरंजनाकरिता नसून समाज प्रबोधनाकरिता करण्यात आलेले एक महानाट्य प्रयोग आहे. त्याकरिता संपूर्ण जनतेने तन मन धनाने सहकार्य करावे हीच नम्र विनंती. खास मंडई निमित्त लोकांच्या आग्रहास्तव मौजा कांपाटेंपा येथे दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस, तारखेकडे लक्ष असू द्या, दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला रात्र ठीक दहा वाजता श्री रवींद्र भाऊ चिल्लोरे यांच्या भव्य आवारात बंद शामियानात एकाच तिकिटात दोन प्रयोग, एकाच तिकिटात दोन प्रयोग.
झाडीपट्टी स्टार लावणी व डान्स ग्रुप यांची धमाकेदार प्रस्तुती, तसेच झाडीपट्टीत गाजत असलेले एक सामाजिक, कौटुंबिक, हास्यप्रधान एक हृदयस्पर्शी नाट्य कलाकृती संगीत करंडा कुंकवाचा पाहायला विसरू नका. संगीत करंडा कुंकवाचा, संगीत करंडा कुंकवाचा. कुंगीर सिंदेवाही वडसा प्रस्तुत संगीत करंडा कुंकवाचा. या नाटकाचे लेखक आहेत मास्टर धनंजय ढवळे यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले. निर्माता सिनेस्टार अनिल उट्टलवार, दिग्दर्शन सिनेस्टार राजेश चिटणीस, सिनेतारिका आसावरी नायडू. गणराज कला मंदिर सिंदेवाही वडसा प्रस्तुत तीन अंकी नाट्य कलाकृती संगीत करंडा कुंकवाचा, संगीत करंडा कुंकवाचा. तर पाहायला विसरू नका दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस. तारखेकडे लक्ष असू द्या, दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला रात्रो ठीक दहा वाजता संमिश्र मित्र नाट्य कला मंडळ कांपा टेंपा यांच्या सौजन्याने श्री रवींद्र भाऊ चिल्लोरे यांच्या भव्य आवारात एकाच तिकिटात दोन प्रयोग पाहायला विसरू नका. एकाच तिकिटात दोन प्रयोग. झाडीपट्टी स्टार लावणी व डान्स ग्रुप वडसा यांची धमाकेदार प्रस्तुती, तसेच झाडीपट्टीत गाजत असलेले एक महान सामाजिक, कौटुंबिक, लावणी प्रधान व क्षणाक्षणाला हास्याचे फव्वारे उडवणारे तीन अंकी महान नाट्य कलाकृती. गोड गुलाबी थंड हवेच्या झोक्यामध्ये संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन पाहण्यायोग्य असलेलं तीन अंकी महान नाट्य कलाकृती संगीत करंडा कुंकवाचा, संगीत करंडा कुंकवाचा, संगीत करंडा कुंकवाचा, कुंकवाचा,
तुझ्या प्रीतीत झालो मी दिवाना, माझी होशील का तू सांग ना. तुझ्या प्रीतीत झालो मी दिवाना, माझी होशील का तू सांग ना.